महत्त्वाची बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात चांगला पाऊस झाला, परंतु त्यानंतर पावसानं विश्रांती घेतली. मागील आठवडाभर कोणत्याही भागात मुसळधार पाऊस झालेला नाहीये. त्यामुळे तापमानाचा पारा वाढला असून उन्हाचा चटका बसतोय. अशातच ओढ दिलेला पाऊस पुन्हा सक्रिय होण्याची दाट शक्यता आहे, कारण बंगालच्या किनारपट्टीवर तयार झालेला खोल दाब हळूहळू पश्चिमेकडे सरकत आहे. सोमवारी याचं रूपांतर कमी दाबाच्या पट्ट्यात होणार आहे. बातमी आपण सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महाराष्ट्र सहित वीस राज्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. छत्तीसगड, बिहार, झारखंड, ओडिसा, नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुराच्या काही भागात मुसळधार पाऊस कोसळणार असा इशारा भारतीय हवामान खात्यानं दिलाय. तर झारखंड, पश्चिम बंगाल, बिहार, ओडिसा आणि ईशान्येकडील अनेक भागांमध्ये येत्या वीस सप्टेंबरपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात पुन्हा पाऊस सक्रिय होणार असून मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मुंबईसह उपनगरातही ढगाळ वातावरण तयार होऊन पावसाच्या सरी कोसळणार आहेत. पुण्यासह आजूबाजूच्या परिसरात देखील मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे. सध्या पश्चिम बंगालच्या गंगा किनारी प्रदेशावर आणि बंगालच्या लगतच्या खोल दाबामुळे पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिसाला पावसानं चांगलं झोडपून काढले. अनेक भागात अतिवृष्टी झाल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. सोमवारीही या राज्यांमध्ये अतिवृष्टी होऊ शकते असा अंदाज वर्तवण्यात आलाय. दुसरीकडे हिमाचल प्रदेशमध्ये पुन्हा हवामान खराब होण्याची शक्यता आहे. शिमला हवामान केंद्रानं येत्या अठरा सप्टेंबरपासून राज्यात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. कांगडा, कुल्लू, मंडी, शिमला, सोलन आणि सिरमौर जिल्ह्यात पावसामुळे परिस्थिती बिकट होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. येत्या एकवीस सप्टेंबरपर्यंत संपूर्ण राज्यात अशीच परिस्थिती राहू शकते.